Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि पाहू शकता मऊ लुसलुशीत असा आपल्याला आज पराठा करायचा आहे. पाहू शकता मस्तपैकी सकाळी केला की संध्याकाळपर्यंत अगदी मऊसूत राहणार, अगदी वयस्कर माणसांना देखील खाता येणार, इतका भारी होतो बरं का. तर फक्त 2 बटाट्यांमध्ये, तर पाहू शकता इथे 2 बटाटे आपण उकडून घेतलेले आहेत, साल काढून घेतलेले आहेत. आणि इथे आपण किसणी घेतलेली आहे आलं किसायची बारीक, आणि त्याने सर्व बटाटा आपण किसून घेऊया. तर अगदी पटकन हा बटाटा किसला जातो. आणि यामध्ये आपण चवीसाठी लाल तिखट देखील वापरू शकता, परंतु येथे मी हिरवी मिरची आलं घेतलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही जिरं देखील टाकू शकता आणि कोथिंबीर जरी बारीक करून टाकू शकता. तर इथे मी पीठ घेतलेलं आहे, साबुदाणा आणि वरईचं पीठ आहे, मिक्स पीठ ते घेतलेलं आहे. तर आपल्याला इथे बटाट्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं पीठ आपल्याला इथे घ्यायचं आहे आणि अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. तर थोडं थोडं पीठ घालून आपण हे पीठ चांगलं मऊसूद असं मळून घेऊया. तर बटाट्यामध्ये एक ओलावा असतो ना, त्याच्यामुळे हे पीठ लगेच मळलं जातं आणि एक बाइंडिंग देखील चांगलं येतं आपल्या पराठ्यांना. आता पीठ आपलं मळत मळत आलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर हे पराठे अगदी चवीला खूप छान लागतात बरं का. तर यामध्ये तुम्ही आमटीबरोबर खाऊ शकता किंवा चटणीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर देखील खाऊ शकता. तर मीठ टाकून आता आपण चांगलं मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता एक 10 ते 15 मिनटं हे पीठ आपण झाकून ठेवूया, किंवा लगेच जरी आपण याचे पराठे लाटले तरी खूप छान येतात करायला. तर पाहू शकता आता यावरती झाकण ठेवलेलं आहे आपण आणि 10 मिनिटानंतर झाकण काढूया आपण. तर पीठ आपलं चांगलं भिजलं आहे. आता याचे आपल्याला पराठे करायचे आहेत. जी जेवढ्या साईजचे आपल्याला पराठे करायचे आहेत तेवढा उंडा आपण काढून घेऊया. तर गॅसवरती तवा देखील आपण तापत ठेवलेला आहे. आता मीडियम साईजचेच पराठे मी इथे लाटणार आहे आणि हे पराठे आपल्याला जे पीठ आपण घेतलेलं आहे त्या पिठावरतीच हे पराठे आपल्याला लाटायचे आहेत. आणि अगदी सहज हे पराठे लाटता येतात, अजिबात चिरकत वगैरे नाही. तर पाहू शकता इथे उंडा आपण करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता पिठावरती आपण लाटून घेऊया. तर अगदी सरसर हा पराठा लाटला जातो, परंतु हे पराठे तेलावरती किंवा तुपावरती लाटायचे नाहीत, फक्त पिठीवरतीच लाटायचे आहेत. तर आपला पराठा इथे व्यवस्थित लाटून घेतलेला आहे, पाहू शकता जास्त जाड पण नाही आणि पातळ पण नाही. तर असे पराठे तुम्ही नक्कीच या नवरात्रीमध्ये उपवासामध्ये करू शकता, खूप छान लागतात चवीला. तर पराठा आपला इथे पाहू शकता लाटून झालेला आहे आणि तवा देखील आपला तापला आहे. तर जसं आपण चपाती टाकताना पहिल्यांदा थोडंसं तेल किंवा तूप लावतो तव्याला, तसंच आपण इथे तव्याला थोडंसं तेल देखील लावणार आहोत, जेणेकरून हा पराठा अजिबात चिटकणार नाही.
तर आता पराठा टाकून घेऊया. तर तवा चांगला कडकडीत असा गरम करून घ्यायचा आणि पराठा टाकल्यावरती एक मिडियम गॅस करायचा. तर पराठा आता आपण दोन्ही बाजूनी चांगला शेकून घेऊया. कडा चांगल्या दाबून घ्यायच्या व्यवस्थित अशा उन्हातल्याने आणि मस्तपैकी खरपूस असा पराठा आपल्याला भाजून घ्यायचा. तर आपण तेल टाकलेलं आहे थोडंसं, आता पलटी करून घेऊया. आता पलटी करून झाल्यानंतर वरच्या साईडने पुन्हा एकदा आपल्याला तेल लावायचं आहे. जसं आपण चपातीला तेल लावतो ना दोन्ही बाजूनी, तशाच पद्धतीमध्ये पराठ्याला दोन्ही बाजूनी तेल किंवा तुम्हाला तूप जर आवडत असेल तर तूप लावलं तरी चालू शकतं. तर पराठा आता आपण उलटून घेऊया. तर पाहू शकता आता मोठा गॅस केलेला आहे आपण आणि आता दोन्ही बाजूनी तेल लावून चांगला शेकून घेऊया. कडा अशा दाबून घ्यायच्या थोड्याशा, म्हणजे सगळीकडून एकसारखा खमंग असा पराठा आपला भाजून निघतो आणि फुगतो देखील, त्याच्यामुळे तो मऊसूद राहतो दिवसभर. तर एका सुती कापडामध्ये हे पराठे व्यवस्थित झाकून ठेवले ना तर छान असा मऊसूद पराठा शेवटपर्यंत राहतो. तर पाहू शकता अशा पद्धतीमध्ये छानपैकी असा खमंग खरपूस असा पराठा आपला इथे तयार झालेला आहे. आता काढून घेऊया आपण. तर सर्व पराठे आता आपण असेच करून घेऊया. एकाच वेळेस तुम्ही पराठा हा भाजू देखील शकता आणि करू देखील शकता. पाहू शकता एकीकडे तव्यावरती पराठा ठेवलेला आहे आणि दुसरीकडे पराठा आपण लाटत देखील आहोत. अगदी सरसर पिठावरती हे पराठे लाटले जातात, अजिबात पोलपटाला चिटकत नाही आणि अगदी कमी वेळामध्ये हे पराठे तयार होतात. तर पाहू शकता अशाच पद्धतीमध्ये आपण वरचा पराठा देखील शेकून घेऊया. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे पराठा करायला अजिबात विसरू नका. दहीबरोबर, चटणीबरोबर किंवा आमटीबरोबर देखील खाऊ शकता किंवा एरवी देखील तुम्ही नाश्त्यासाठी हा पदार्थ करू शकता. तर पाहू शकता व्यवस्थित असा पराठा हा शेकला आहे आपला. आता काढून घेऊया आपण. तर सर्व पराठे आपले इथे करून झालेले आहेत. पाहू शकता अगदी मऊसूत असे पराठे आपले इथे तयार होतात आणि वयस्कर माणसांना देखील खाता येतात. तर या नवरात्रीमध्ये असे पराठे तुम्ही करायला अजिबात विसरू नका. तर अगदी पोटभरीचा नाश्ता किंवा पोटभरीचं जेवण देखील आपण म्हणू शकतो. तर हे पराठे मी दहीबरोबर खाणार आहे आणि येथे शेंगदाण्याची चटणी देखील केलेली आहे. तर आज केलेली शेंगदाण्याची चटणी, पराठे आणि तुम्हाला आवडले असतील तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त या नवरात्रीमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका.